हाय माझ्या यूट्यूब फॅमिली, यूट्यूबचे सगळे नातेवाईक. तर मगाशी मी व्हिडिओ बनवले दोन, आता हा माझा तिसरा व्हिडिओ आहे. तर डॉक्टर पंकजजी भोयर, आमच्या वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री, तर आम्ही विधवा महिलांनी काय करायला पाहिजे तुमच्या मते? की आता आम्ही निराधार वाढवण्यासाठी अडीच हजार रुपये, निदान चार, आम आमची मागणी तर चार ते पाच हजाराची आहे, पण अडीच हजार रुपयेच म्हणत आहे. निदान आम्हाला अडीच हजार रुपये तरी आमच्या हातामध्ये आले पाहिजे. जसे तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे देता आणि आम्हालाही पंधराशेच, म्हणजे त्यात चुकी कोणाची आहे आता? हं? चुकी कोणाची आहे त्याच्यामध्ये? की लाडक्या बहिणींना नवरा आहे, त्यांना आधार आहे, तरी त्यांना पंधराशे. आम्हाला कोणाचा आधार नाही आहे, आम्हाला नवरा नाही आहे, आम्हाला घरादाराची जबाबदारी आहे, तरी आम्हाला पण पंधराशेच. म्हणजे तर करायचं काय? आणि पस्तीस किलो धान्य, विधवा महिलांना पस्तीस किलो धान्य नाही. अशा भरपूर महिला आहे की त्यांना पस्तीस किलो धान्य नाही. मलाही नव्हतं मिळत पस्तीस किलो धान्य, पण मी ते आता माझ्या घरचे शिवसेनेमध्ये होते, ते राजकारणामध्ये होते, तर त्याच्यामुळं मी तिथं जाऊन भांडली, झगडली. त्याही पस्तीस किलो शिवसेनेमध्ये होते, पक्षामध्ये असूनसुद्धा मला तिथंसा झगडण भांडणं करून मला पस्तीस किलो धान्य करून घ्यावं लागलं. कारण की माझ्या घरी शेती नाही आहे, शेती नाही आहे. माझा मुलगा अडीच वर्षाचाच मुलगा होता माझ्या घरचे वारले तेव्हा. तर ते पस्तीस किलोचं मी पाच वाजेपर्यंत तिथं जाऊन बसली. ते बी डी ओ साहेब होते आपले वर्धे आर्वी तहसीलचे, त्यांना पण म्हटलं मी की तुम्ही दहा किलोमध्ये, आज माझा मुलगा लहान आहे ठीक आहे, पण मुलगा मोठा झाल्यानंतर तो दहा किलो अनाजामध्ये दोघा मायलेकाचं भरणपोषण होते का? त्यांनीही तेव्हा विचार केला आणि तो विचार जसा माझ्या बाबतीत करण्यात आला तसा इतरही विधवा महिलांच्या बाबतीत करण्यात यायला पाहिजे. हां, मी अशी म्हणत नाही की तुम्ही हो कोणाच्या घरी शेती भरपूर आहे, ती महिला विधवा आहे, घरदार सर्व व्यवस्थित आहे, किंवा तिचा नवरा नोकरीवर होता, तिला त्याचं पेन्शन मिळून राहिलं, की त्याही महिलेला तुम्ही पस्तीस किलो धान्य द्या, ते चुकी नका करू. त्याचं तुम्ही उत्पन्न चेक करा, ते महिला खरंच गरजू आहे का? तर त्या अशा निराधार महिलांना तुम्ही पस्तीस किलो धान्य द्या, कृपा करून. आणि आमचे जे मुलांचे पैसे राहिलेले आहे तर त्याच्याविषयी तुम्ही कुठंतरी आमचा मुद्दा समोर न्या.
आधी आम्ही कलेक्टर ऑफिसलासुद्धा गेलो होतो सत्तर ऐंशी महिला घेऊन. त्याच्यानंतर दोन तीन ठिकाणी आम्ही असं गेलो. आता म्हणजे आमचे घरादाराचे कामं सोडून दोनशे रुपये रोज भेटते मजुरी, कामाला जातो, शेतात जाणाऱ्या बाया आहे, मी झाडू पोछा करायला जाते. हां, तर म्हणजे आम्ही आमची रोजी रोजीरोटी पाळून मोर्चेच काढत राहू का? आणि ह्या लाडक्या बहिणीने कोणते मोर्चे काढले की त्याला घरी बसून पंधराशे रुपये दिले तुम्ही? कोणत्या बेसिकवर तुम्ही पंधराशे दिले? त्याचंही उत्तर द्या. आम्ही सर्टिफिकेट देतो की आम्हाला नवरा नाही आहे, आम्ही विधवा आहे याचं आम्ही प्रूफ करून देतो. तुम्ही त्यांना कोणत्या बेसिकवर पंधराशे दिले ते तुम्ही प्रूफ करून द्या.